लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्ते नमो नमः. वरदमूर्ती, वर देणे प्रत्येक देवाचं कामच आहे असं आम्हाला वाटतं. मग गणेशाला ही वरदमूर्तीच ही पदवी वारंवार का लावलेली आम्हाला आढळते? कारण या मूलाधार चक्रामध्येच आमचं कर्मस्वातंत्र्य असतं. मानवाचं कर्मस्वातंत्र्य कुठे लोकेटेड असतं आम्हाला कळलं पाहिजे तर या मूलाधार चक्रामध्येच आहे. आहार, विहार, आचार आणि विचार ह्या चार गोष्टींमध्येच आम्हाला जे काही कर्मस्वातंत्र्य आहे त्याचा वापर करून आम्ही गोंधळ घालत असतो. आणि म्हणून आमच्या कर्मस्वातंत्र्याचा उचित वापर व्हावा, त्यामुळे अनुचित गोष्टी घडू नयेत, म्हणूनच आम्हाला या गणेशाची उपासना प्रत्येक मंगल कार्याच्या आधी करावी लागते. की आम्ही प्रत्येक मंगल कार्य किंवा प्रत्येक जे अमंगल नाही असं कार्य करताना, मंगलच का म्हणून की शुभ कार्येषु सर्वदा नाही, सर्व कार्येषु सर्वदा, पण ते अमंगल कार्य मात्र असतं कामा नये. साधं नित्याचं कर्म काम असो की शुभ मंगल कार्य असो, त्याच्या सुरुवातीला आम्हाला या गणेशाला गणपतीला नमस्कार करायलाच पाहिजे. कारण आमचं प्रत्येक कार्य दररोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत नव्हे तर रात्री झोपेतलं सुद्धा या मूलाधार चक्रावरच अवलंबून आहे. आम्हाला पडणारी स्वप्न सुद्धा या मूलाधार चक्राशीच निगडीत असतात हे आम्हाला कळलं पाहिजे. म्हणजे दिवस असो की रात्र, आम्हाला निद्रा शांत लागते की नाही हे सुद्धा मूलाधार चक्राशीच संबंधित गोष्ट आहे. आणि ह्या सर्व गोष्टी ह्या गणेशाच्या हातात असल्यामुळे आणि तोच या रिद्धी सिद्धींच्या साहाय्याने प्रत्येक आमची क्रियेला प्रतिक्रिया आणि प्रतिक्रियेतून नवीन क्रिया उत्पन्न करत असल्यामुळे जर आम्हाला असं वाटत असेल की आमच्या ताकद आमची ताकद छोटी आहे, आम्ही सामान्य मानव, तर परमात्म्याच्या ह्या गणपती रूपाला, ह्या ओंकाराला आम्हाला मूलाधार चक्राचा स्वामी म्हणजे आमच्या प्रत्येक कार्याच्या क्रियेच्या आणि प्रतिक्रियेचा स्वामी सांभाळ करणारा म्हणून नमस्कार करता आलाच पाहिजे. आणि म्हणूनच तरच तो वरदमूर्ती ठरतो. कारण त्याच्याकडेच रिद्धी आणि सिद्धी दोन्ही असल्यामुळे तुमची क्रिया आणि त्यावर असणारी प्रतिसाद किंवा प्रतिक्रिया ह्यांच्यावर असं कंट्रोल पूर्णपणे फक्त त्याच्याच हातात असल्यामुळे तोच खराखुरा वरदमूर्ती आहे.